श्री महालक्ष्मी महात्म्य. नमस्तुते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी कुमारी वैष्णवी ब्राह्मे महालक्ष्मी नमस्तुते. श्री गणेशाय नमः. श्री कुलदेवताय नमः. ओम श्री महालक्ष्मी नमः. ओम नमो ज्याध्या वेद प्रतिपाद्या बुद्धीच्या नायका सकळ विद्यांच्या कारका नमस्कार तुझ एका. करी कार्यारंभी नमो शारदे ब्रह्मनंदिनी सर्व विद्यांची तू स्वामिनी सर्व ब्रह्मदिकाची जननी प्रणव विनी तुझ नमन. तू मुक्याशी करशी वाचाळ पंगुशी लगविशी अचळ ऐशी कृपा तुझी सकळ महालक्ष्मी तुझ नमन. ब्रह्ममुखी सरस्वती स्थापिली त्वा निश्चिती ब्रह्मा तेव्हा वेदाप्रती उच्चारिता झाला. शिवसूर्य शक्ती गणपती विष्णू तुझी झालाशी निश्चिती तुझी पंचायतन आकृती तुझ लागे नमन करी. श्रीदत्त वशिष्ठ वाल्मिक व्यास नारद शुकादिक पंचायतन भक्त अनेक याशी नमिले सर्वदा. असो जिची ही स्तुती जाण त्या लक्ष्मीशी करुणी नमन करतसे स्तुती आरंभण भक्तिभावे करुणया. जय भवदुःख विनाशके भक्तपालके दुष्टांतके उत्पत्ती स्थिती संहारके जय महालक्ष्मी तुझ नमन. तू अनंत अवतार धरुण तू दुष्ट जना करशी शासन आणि भक्ताचे करी रक्षण आनंदे करशी लक्ष्मी तो. नमन असो गुरुवरा सुख निधान तो गुरुराया स्मरू त्या पवित्र चरणा चित्तशुद्धी होईल. लक्ष्मी हे शरण येशी तू ते त्याच्या नासशी तू दुःखाते आता प्रसन्न हो आम्हा ते. शरण आलो तुझ लागे तू सकळ जगाची माता चराचरी अशी तुझी सत्ता विश्वाची विश्वरी सर्वता आम्हा लागे प्रसन्न हो. लक्ष्मी लज्जे महाविद्ये श्रद्धे पृष्ठे ध्रुवे स्वदे महारात्री महा अवधे लक्ष्मी देवी नमस्तुते. तुझे जे आश्रित भक्तजन त्याशी नाही विपत्ती जाण ते तव आश्रयाचे पावन धन्य होती त्रैलोकी. तो विश्वाची स्वामिनी जाण यासाठी जगाचे करशी पालन विश्वात्मिका असशी म्हणून धारण करशी जगत्रया. तो जगत्रयाची अखिलेश्वरी सर्व बाधा प्रशमन करी विनाशावे आमुचे वैरी हे जे कार्य करावे. तुझशी मागितो हाची वर जेव्हा आम्हाशी संकट थोर पडेल तेव्हा तो अवतार घेऊन विघ्न निवारावे. तो मालती दत्तात्रेय शिष्याशी सांगे मार्कंडेय सूत सांगे शौनिकाय श्रवण तुम्ही करावे. एका तुम्ही भक्तजन लक्ष्मीव्रत करी जे कथन जे आचरता होई प्रसन्न लक्ष्मी महालक्ष्मी ती तुम्हावरी.
श्रेष्ठ युगद्वापारी पवित्र सौराष्ट्र भुवरी जी कथा घडली साकारी तीच आजी कथिन. त्या सौराष्ट्र भूभागी भद्रश्रवा राजा राज्य करी. ज्ञाता असे तो वेदामाजी भूलोकी तो महापराक्रमी. सुरत चंद्रिका नामे राणी पतिव्रता अशी राणी भूमीवरी ती देखणी राजा राणी राज्य करी. तयाशी संतती असे आठ सात सुत पाठोपाठ श्यामला नामे धीट सुता होती तयाशी. नगर प्रारंगे उधाणी खेळे ती राजनंदिनी. ते वेळी राजगृही आश्चर्य वर्तले अपार. महालक्ष्मी चिंतेमणी राहे जरी राजगृही तरी राजहस्ते जनी नांदेन सुख समृद्धी. जरी जाईन गरिबा घरी तो स्वार्थी खाई संपदा सारी. इतर आर्त जनता सारी दारिद्र्य राही विचारी. विचार ऐसा करोणी वृद्ध नारी रूप घेऊणी हाती काठी ती धरुणी राजद्वारी प्रगटली. होती तेथे एक दासी धावे दासी दारापाशी पुशे कोण हस्ते अवे तुजशी जाणे तुझ कोणापाशी तू असशी कोणाची कोण कोण्या जागा राशी जाण राजगृहा येण्या कारण सांग घे तुजशी माऊली. बोले वृद्धरूपी लक्ष्मी जगदीश द्विजस्वामी द्वारके राहतो आम्ही कमला नाम ओळखी. पूर्वजन्मी तुझी राणी वैश्यभार्या होती जाणी संघर्ष करी रात्रंदिनी ऐसे जीवन तयाचे. वैश्य होता महाक्रोधी रोज रोज पत्नीशी मारी नाना परी छळ करी अन्न पाणी ते मिळेना. तेने नारी संतापली गृहा टाकुनी निघाली राणी मणी भटकली दया येई मज तिची. मी जाणोनी तिजपाशी पुशिले तिच्या दुःखाशी उपदेश केला तिजशी. तिचे समाधान करी व्रत देई सुख शांती लक्ष्मी व्रताची महंती सांगतली तिजसाठी पूजा विधी कथिली. व्रत सांगतल्या रीती करी श्रद्धेने ती भक्ती लक्ष्मी व्रत ती आचारी झाली ती लक्ष्मी प्रसन्न. दरिद्र ते फिटले कलह ते संपले धनधान्य गृही वशे आनंद झाला श्रीकृपे. लक्ष्मीव्रता आचारत भाग्य नहोती क्षिती दोघे लक्ष्मी लोका जाती श्रीकृपे करुणिया. जेवढी वर्ष केले लक्ष्मीव्रत तेवढे सहस्र वर्ष वैभवात रावणी जन्मली राजगृहात पूर्वजन्मी लक्ष्मीच्या. नाना सुखे नाना ऐश्वर्य भोगवया मिळे त्या राणीस भुलोनी ऐश्वर्य सुखास विसर पडे त्या व्रताचा. लक्ष्मीव्रताचे स्मरण कराया आले मी जाण सांग माझे आगमन विस्मृती तुझ्या राणीला. ऐकोणी तियेचे वच कौतुक झाले दासीस श्रद्धेने विचारी वृद्धेस लक्ष्मीव्रताची महंती. जोडोनिया दोन्ही कर दासी विनवी वृद्धेस सांगे मज लक्ष्मीव्रत कैसे केव्हा आचरावे. लक्ष्मी वृद्धारूपधारी प्रसन्न होई दाशीवरी व्रताची महंती सारी.
कथन करी सापेक्षे. मासा माझी मार्गशीर्ष त्यात असे ईश्वरी अंश तोची योग्य लक्ष्मीव्रत श्रेष्ठ पद मानिला. गुरुवारी मासा माझी वास वसा घेई राही व्रतस्थ मन राखी शांत स्वस्थ शुद्ध चरणी वर्तावे. जलपूर्ण कलश वा घागर घेई तया माझी पैसा सुपारी दुर्गा घाली हळद कुंकुमाची बोटे लावी कलशाच्या अष्टदिशांनी पाच वृक्षांची फांदे आणि त्या कलशामाजी नीट ठेवी. स्वच्छ अशा पाटावरी तांदूळ ठेवी पसरवी. जमीन सडा सामर्जन करी बैठक त्यावरी पाठीशी करी सभोवार रांगोळी रेखावी कलश ठेवी पाटावरी. महालक्ष्मीचे आराधन प्रेमभावे करावे पूजन. महालक्ष्मी तिची महाकाली जाण तिची महासरस्वती. जो महालक्ष्मीची पूजा करी तयावरी कृपा करी निर्धारी. या कारणास्तव पूजा सत्वरी जगन्माता सर्वदा. ती भक्तवत्सला जगन्माता तिशी पूजा करावी तत्वता. आद्यादी भूषणी गंधक्षता पत्र पुष्प फुल दीपनैवेद्य रजोपचारे यथाभावे शक्तिभावे पूजावी महाशक्ती. सकर्पूर तांबूल अर्पण भक्तिभावे करावे जाण. ओम श्रीम ह्रीं श्रीम महालक्ष्म्य नमः म्हणावे. महालक्ष्मी मातेचे पूजन करावे. दूध फल मिष्टान्न ठेवावे नैवेद्य अर्पावा लक्ष्मी माये. मग देवीची आरती करी मनोभावे ती प्रार्थना करी. लक्ष्मी माते इच्छा सांगावी येणे होईल कृपाजवरी. भगवती लक्ष्मी माते सेवा करी यथामते यथाशक्ती तव भक्ते मान्य करी तू माऊली. मी बालक म्हणून सेवेत चूक क्षमा करून भक्तासाठी येई धावून प्रसन्न होई आम्हावरी. कृपा करी आम्हावरी तू राहावे घरी दारी. दरिद्र दुःख निवारी सुखी ठेवी सकळिका. विपुल हो धन संपत्ती कधी न येई आपत्ती. दीर्घायुष्य असो संतती भाग्य तेजस्वी करी. कमळासनी सुरपूजिते शंख चक्र गदाहस्ते महालक्ष्मी महा जगन्माते महालक्ष्मी देवी नमस्तुते. ऐसी करावी प्रार्थना घाली साष्टांग नमना पूर्ण होती मनोकामना. व्रत ऐसे आचरिता उपास करी दिवसाशी दूध फळ आहार करी. मनी घेई श्रीनाम परी जेणे लक्ष्मी कृपा करी. सायंकाळी करी गोपूजन करी महानैवेद्य अर्पण. मग जेवी तू आपण सहकुटुंब आनंदे. दुसऱ्या दिनी कलश जल ओती विहिरी वा नदी जली पाच फांद्या त्या पाच ठिकाणी एक एक ठेवितो. तो घरी परत येशी पूजा केली जी त्या ठाई हळद कुंकू वाहुणी लक्ष्मी भावे करी.
ऐकोणी झाली दासी संतुष्ट बोले तुज दिले बहु कष्ट परी न होशी तू रुष्ट क्षमा करी वृद्धे माये. आता जाई राणीपाशी निरोप देई तिजसी ऐसे थांब तू जराशी राणी येई झडकरी. परी त्या शूद्र राणीला वैभवाचा गर्व झाला वृद्धेचा निरोप गेला येई ती गर्व करोणी. राणी म्हणे गे थेरडी कशास येशी मजकडे कोण ऐके तुझे पवाडे निघोनी जाई इथोनी. लक्ष्मी बोले त्या राणीशी राजवैभवी माजशी मुद्दाम उन्मत्त होशी विसरली पूर्वस्थिती. आज अति शुभदिन लक्ष्मीचा करी हा जाण केल्यास तू अपमान फळ भोगे तयाचे तू. ऐकोणी ती शापवाणी रागे झाली लाल झाली राणी वृद्धे करी मारहाणी अदत्य बोलती ती. वृद्ध नारी लक्ष्मी माता मनी म्हणे इथे आता क्षणभरी न थांबता जाई सत्वरी स्वस्थाना. लक्ष्मी निघाली तेथून श्यामबाला ती समोरी दोघे दृष्टीयुक्त झाली सुदैव होते कन्येचे वृद्धे ऋण तिजसी. राजगृही त्या वृद्धेला कळला श्यामबालेला क्षमा याची ती बाला देखोनी सालस बाला हृदय येई कळवळा. लक्ष्मी व्रताचा तो वसा सांगितला तिज लागी. दिन असे मार्गशीर्षातला गुरुवार असे पहिला तो लक्ष्मीनारायण पूजिला राजकन्येने भक्तिभावे. अखेरीस मग लक्ष्मी गुरुवारी कृपा लक्ष्मी करी तिजवरी मनातली तिची इच्छा सारी परिपूर्ण करीती झाली. सिद्धेश्वर नावे नृप मालधर त्याचा पुत्र राजकन्ये मिळे वर विवाह होई तयाचा. नृपकन्या सुखी झाली आनंदी नांदू लागली कृपा ती लक्ष्मी माऊली तया सतत लाभली. चंद्रसभा कृपा करी सुरचंद्रिका राणी लक्ष्मीच्या शापे करुणी दारिद्र्य आले दोघांशी. हा म्हणता राज्य जाई वैभव ते नष्ट होई 18 दारिद्र्य अन्नदशा दातली. लक्ष्मी करी अवकृपा चाले ती कोणाची मात्रा फळे येती ती स्वकर्मा भोगावी लागती जगी. राजा राणी ती म्हणून दुःख भोगी क्षणोक्षणी हालाहाल रात्रदिनी भोगी काय ते सुचेना. राणी ती विचार करी ती बोलली नरपती जामाता आपला भला साह्य मागावे तयाचे. जाई तया राजगृही सांगा ही दुर्दशा सारी दया उपजे अंतरी साह्य काही आज करी. तैसा तो राजा निघाला जामाता नगरी आला विश्रांती घ्यावया बैसला.
नदीकाठी तो ऐकला. राजगृहातील दाशी आल्या होत्या त्या पाण्याशी पाहती भद्रसवाशी करते त्या वासपुशी. कोठोनी झाले आगमन आहात कोणाचे कोण आपले सांगी नाम संपूर्ण एकोणी करू मार्गदर्शन. वदनी शोभे राजलक्षण परिदशा दिशे हीनदीन सत्य असेल ते सांगी जाण करा मन मोकळे. नृप पाही त्या दाशी ते सांगे सर्व नाते गोते नवल होई एकोणी धावत जाती त्वरेने. राजगृही श्यामबाला नृपवृत्तांत ऐकला. सर्व ऐकोनीच तिला आश्चर्य होई बहुत. श्यामबाले काय केले मेनका दाशीस बोले. वस्त्रभूषणे घेऊनी पित्यास माझ्या आणि भद्रसवा आणि राजद्वारी सत्कार तयाचा करी भारी. सर्व दासदासी सेवेकरी होते तत्पर नृपाच्या सेवेला. पंचपक्वान्नाचे ते भोजन तैसे करावया मनोरंजन. मधुर गीत वाद्यनर्तन सर्व सिद्ध होते नृपसेवे. काही दिवस राहुणी पाहुणचार घेऊनी राजा चाले परतवणी आपल्या त्या नगराशी. जाताना त्याशी कन्येने हंडा भरुणी द्रव्याने पिता देई प्रेमाने. वंदन करी पित्याशी. राजा म्हणी संतोषुणी स्वधर्मा पोचे येऊणी बोले आपल्या पत्नीशी द्रव्य देख ते आणिले. हंडा पाहे उघडून आश्चर्य झाले घडून द्रव्य ते नष्ट होऊन तयाचे कोळसे होते. सुरचंद्रिका अहंकारी अपमान ती लक्ष्मीचा करी म्हणून अकल्याण होई झाले होते सर्व लक्ष्मी सवे. कन्या श्यामबाला लक्ष्मी भक्त आर्या झाली नाही ती उन्मत्त. राजगृही त्या वैभव तृप्त विपुल असे भरभरुनी. सुरत चंद्रिका होई भिकारी जाई एकदा कन्येच्या घरी तेव्हा माते कुशल विचारी. कन्या प्रेमे करुणी ती बाला मातेस करी नमस्कार करी आदर सत्कार. दिन असे गुरुवार मार्गशीर्ष मासातला. लक्ष्मीव्रत श्यामबाला करी भक्ती राजभार्या. मातेची करवी व्रता भावभक्ती करुणिया. माता राही काही दिवस निघाली सुरचंद्रिका. लक्ष्मीव्रत केले म्हणून श्रीमंत जाबली तिजशी. पुढे काही काळ वर्तता माहेरी येई श्यामबाला. परी तेथे विचित्र आला अनुभव मातृकृताचा तिचा. न देता द्रव्य पित्याशी कोळशे देश तयाशी रिक्त हस्ते धाडियेशी. म्हणून या माता कोपली त्या श्यामबाला काही माहेरी न कोणी पुशी. स्वपुत्रीच्या भेटीसाठी आली नाही माता. तरी त्या श्यामबालेला मातेचा राग न आला. सत्वरी ती पतिगृहा आली गेल्या पाऊली. निघताना करी गोष्ट घेई थोडे तेथे मीठ. मग ते धरुणी नीट निघाली आपल्या नगरी. येऊनी पोचे राजमंदिरी. राजा मग बोले विचारी गेली होतीस तुझ्या माहेरी काय आणले राणी तेथुनी. ती त्यावरी उत्तर देई राजाचे मी ते सार आणे. नवल होई ते कोणी श्यामबाला प्रतिवती.
तो बोलला पत्नीला पाहू दे दाखवी मला. ते ऐकुणी श्यामबाला म्हणे धीर थोडा धरी. मग सांगुनी आचार्याशी भोजन आळणीला करीशी. पती ते भोजना बैसवी चकित झाला तेव्हा तोही. श्यामबाला काय करी ताटी थोडे मीठ वाढी. तेव्हा ती वस्तू ताटातली रुचकर अशी लागली. बाला ती खरी चतुर म्हणे हीच राजी सार. मनी करिता विचार नृपासहित पटेल ते. मग त्या उभयतांनी लक्ष्मी स्मरण करुणी भोजन केले आनंदोणी. सुखे ती नांदू लागली. असे महालक्ष्मी व्रत फलदायी सदोदित करी श्रद्धे जीवनात सुख लाभेल जगात. प्राप्त होई सुख समृद्धी धनधान्य होईल वृद्धी. ऐसे व्रताची ही प्रसिद्धी असे सर्वत्र भुवरी. स्त्री पुरुष भाविक जन लक्ष्मीव्रताचे आचरत त्या ठेवी वैभवात जाण. सत्य सत्य वचन हेई. ऐसे प्रत्यक्ष लक्ष्मीने जे सांगितले स्वमुखे पद्मपुराणे विस्तारिले असे वर्षिले वर्णही. धनधान्य लाभयाशी सख्य ती मिळवयाशी इच्छा पूर्ण व्हावयाशी लक्ष्मीव्रत करावे. करुणी भावे लक्ष्मीपूजन हा महिमा करावा पठन किंवा करावे याचे श्रवण म्हणजे फळ लाभेल हाती. ऐसे लक्ष्मीव्रत केल्यावरी यापुढे प्रत्येक गुरुवारी दिवसामाजी एकदा तरी महिमा हा पठन करी. महालक्ष्मी ती होता प्रसन्न देई समृद्धी धनधान्य भूमिगृह ऐश्वर्य वाहन लाभेल लक्ष्मी कृपे करुणी. ऐश्वर्य प्राप्त झाल्यावरी करू नये ती शिरजोरी. नम्रतेने गुरुवारी लक्ष्मीव्रताचरी करावे स्वतः हे व्रत सांगावे आप्त स्वकीया तया करुणी करवावे धन लाभ सर्व होई. असा असे लक्ष्मीव्रताचा महिमा. मालती दत्तात्रय करी वर्णना म्हणून करी ओम श्रीम नमः. रोज सकाळी रात्री सहस्र लक्ष्मीचा करील जो हा मंत्र. असा असे महालक्ष्मीचा महिमा. मालती दत्तात्रय करी वर्णना म्हणून करी ओम श्रीम नमः. रोज सकाळी रात्री सहस्र लक्ष्मीचा करील जो का मंत्र. सुख समृद्धी सिद्धी लाभत महालक्ष्मी कृपा तयावरी. ओम श्रीं नमः लक्ष्मी मंत्र संकल्प सिद्धी साक्षात सहस्र जप रोज करीत नित्यनेमे करुणया. श्री भक्त वत्सल मालती दत्तात्रेय ग्रंथ लिहवी लक्ष्मी स्वस्फूर्ती वाचिते ऐकावी या वाजे भक्ती कृपा करी महालक्ष्मी माता. महालक्ष्मी माता की जय. महालक्ष्मी नमनष्ट. नमस्ते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमस्ते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी कुमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमस्तुते. सर्वज्ञे सर्वरदे सर्वदुःखभयंकरी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते.
सिद्धिबुद्धिप्रदे देवी मुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमुक्ती सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते. आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगिज योगसंभूते महालक्ष्मी नमस्तुते. स्थूल सूक्ष्म महारुंदे महालक्ष्मी महाधरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर महालक्ष्मी नमस्तुते. श्वेतांबरे देवी नानालंकारभूषिते जगतस्थिते जगन्मातर महालक्ष्मी नमस्ते. महालक्ष्मी माता की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.